नमस्कार मित्रांनो, मी Lakshmi Raman Oza, Samarth Biology tutorials, Latur. नवीन वर्षाच्या शुभेच्छांच्या व्हिडिओनंतर शिकू या NEET या सिरीजमध्ये आपण काही गमती जमतीने थोडंसं हलकं वातावरण करत सब्जेक्टकडे वळूयात. तर आपण सुरुवात करू एका आठवणीपासून. SAMARTH Biology ट्युटोरियल्सचा क्लास त्यावेळेला राजीव गांधी चौकामध्ये, लातूरच्या राजीव गांधी चौकामध्ये रोटरी क्लबचा हॉल होता, तो किरायाने घेतलेला होता क्लासरूमसाठी. साधारण चाळीस बाय चाळीसचा तो एक मोठा हॉल होता आणि त्या हॉलमध्ये अगदीच खांब वगैरे काही नव्हते. प्लेन, व्हिज्युअल प्लेन अगदी सगळ्यांचा व्यवस्थित अरेंज व्हायचा आणि समोरच्या बाजूला प्रोजेक्टर असायचा क्लासरूमचा. शिकवण्यासाठी एक इंट्युअसची टॅबलेट जोडलेली असायची, त्याच्यासोबत इंट्युअस फोर फाईव्ह. आणि त्या हॉलमध्ये बरेचसे विद्यार्थी बसत. त्यांच्या मागे एक स्टेअर केस होती. त्या स्टेअर केसमध्ये देखील काही विद्यार्थी बसायचे. मी त्यांचं नाव ठेवलं होतं lords of last benches, L L B म्हणायचो मी त्यांना कौतुकाने, कारण त्यांची ती ठरलेली जागा असायची. रोज थोडंफार वेळ आधी येऊन ते तिथं बसायचे आणि क्वचित प्रसंगी त्यांचा थोडाफार वर्गामध्ये व्यत्यय पण यायचा, थोडं डिस्टर्ब पण करायचे ते. अर्थात कुठल्याही प्रकारच्या क्लासरूममध्ये हा एल एल बी नावाचा, लॉर्ड्स ऑफ लास्ट बेंचेस नावाचा एक वर्ग असतोच आणि प्रसंगी तो थोडाफार डिस्टर्ब देखील करतो. तर झालं असं की आमचा टॉपिक त्यावेळेला चालला होता, दोन हजार सहाच्या आधीची बॅच आहे, म्हणजे जुन्या सिलेबसची. त्या सिलेबसमध्ये दोन इंटरेस्टिंग टॉपिक होते. त्याच्यापैकी एक टॉपिक होता डोमेस्टिकेशन ऑफ प्लांट्स, ज्याच्यामध्ये प्लांट ब्रीडिंग, क्रॉप इम्प्रूव्हमेंटचे वेगवेगळ्या व्हरायटीज जवारच्या, व्हीटच्या किंवा इतर काही म्युटेशनल ब्रीडिंगनी हे इम्प्रूव्ह केलेल्या. आणि डोमेस्टिकेशन ऑफ ॲनिमल्स टॉपिकमध्ये काही महत्त्वाचे सेगमेंट होते. तर त्याच्यामध्ये एपीकल्चर, सेरिकल्चर याच्यासारखे युनिट्स होतेच, पण याच्या व्यतिरिक्त डोमेस्टिकेशन ऑफ ॲनिमल्स टॉपिकमध्ये पोल्ट्री नावाचा एक विषय होता, कुक्कुटपालन केंद्र. आता ह्या पोल्ट्रीज शहरामध्ये कोणत्या भागामध्ये असतात, शहराच्या कोणत्या दिशेने ते जनरली त्यांचं बांधकाम होतं, त्या पोल्ट्रीजमध्ये लागणारी वीज कशी असते, त्याला लागणारं वातावरण कसं असतं, एकंदरीत ह्युमिडिटी कशी असते, किंवा त्या तिथं असलेलं जे ब्रूडिंग टेम्परेचर आहे ते किती असतं, अंडी उबवण्यासाठी लागणारं तापमान ते किती असतं. तर हे सगळे भाग त्या टॉपिकमध्ये शिकवले जायचे. वेगवेगळ्या प्रकारच्या कोंबड्यांच्या ब्रीड्स, म्हणजे त्याच्यामध्ये गॅलस गॅलस ही मूळ प्रजाती त्या कोंबडीची, आणि मग त्याच्यानंतर त्यांची एग लेईंग कॅपॅसिटी वगैरे वगैरे याच्या डिटेल्स त्या टॉपिकमध्ये असायच्या. तो टॉपिक चालू होता आणि हे जे एल एल बी लोक होते, लॉ लॉर्ड्स ऑफ लास्ट बेंचेस, तर त्यांचा थोडाफार व्यत्यय चालला होता शिकवताना. तर मी वैतागून त्यांना म्हणालो, तुम्ही म्हणजे ह्या कोंबड्यांसारखे आहेत, अगदी इथे येऊन पकपकाट करता, डिस्टर्ब करता, तुमच्या जीवनामध्ये कसली प्रॉडक्टिव्हिटी नाही, असं मी त्यांना म्हणालो. सगळ्या वर्गाचं लक्ष वेधलं गेलं त्यांच्याकडे. त्या दिवशी थोडं जास्त डिस्टर्ब करत होते ते. मग मी त्यांना म्हणालो की त्यांना थोडंसं रागावलो आणि ते बोलल्यानंतर मी त्यांना म्हणालो की तुमच्या जीवनामध्ये प्रॉडक्टिव्हिटी काही अजिबात दिसत नाही. तुम्ही असं करा, एक रोज येताना दोन चार अंडी घेऊन येत चला आणि त्या उबवत चला तिथे बसून. त्या उबवल्यानंतर किमान एखादं पिलू तरी जन्माला येईल. माणसाचं बॉडी टेम्परेचर आणि पोल्ट्रीचं ब्रूडिंग टेम्परेचर तसं सारखं आहे. हा प्रसंग घडला, थोडाफार हशा, थोडाफार विद्यार्थ्यांचं तिकडे लक्ष जाणं हे घडलं. आणि एक गंमत अशी झाली की त्यावर्षी तोच प्रश्न M H C E T परीक्षेमध्ये पडला बायोलॉजीच्या पेपरमध्ये. तेव्हा आज जशा नीटच्या प्रश्नपत्रिका बाहेर मिळतात तसं होत नसे. M H T C E टीचे पेपर्स बाहेर दिले जात नसत. मग ते जे पेपर्स आहेत ते विद्यार्थ्यांच्याकडनं परीक्षा संपल्यानंतर त्यांच्या मेमरी बेस्ड असलेल्या इन्फॉर्मेशनपासून ते कलेक्ट करावे लागायचे. आता हे जे कलेक्शन, हे ज्या ह्या ज्या उत्तरपत्रिका कलेक्ट केल्या जायच्या तर या या ज्या प्रश्नपत्रिका कलेक्ट केल्या जायच्या, तर त्या प्रश्नपत्रिकांपासून एक ॲक्युरसी असलेला मेमरी बेस्ड पेपर हा शिक्षक लोक बनवायचे आणि त्याच्यासाठी परीक्षा केंद्रांवर शिक्षक कोचिंगमधले असतील किंवा कॉलेजेसमधले असतील ते जाऊन थांबायचे तिथे परीक्षा केंद्रांवर. ते जेव्हा बाहेर थांबायचे तेव्हा पेपर संपल्यानंतर विद्यार्थी बाहेर यायचे. मग पुन्हा त्यांच्यानंतर बरेच जण आनंदाने पळत यायचे, सर आपल्या हा हा प्रश्न पडला होता, हा प्रश्न पडला होता. तर त्या वर्षी दोन हजार पाच असेल कदाचित, तर तो विद्यार्थी, तो L L B lord of last bench last bench, तो पळत आला. त्यावेळेला इथलं शाहू कॉलेज जे होतं ते तिथं वर्मा झेरॉक्सच्या जवळ गावात होतं, आता ते गावाबाहेर आहे. तर तिथं केंद्र होतं आणि आम्ही मस्त व वर्मा झेरॉक्सच्या त्या कट्ट्यावर थांबलो होतो आणि तो विद्यार्थी माझ्याकडे बघत पळतच आला. सर म्हणाला, तो प्रश्न पडला होता, what is the brooding temperature of poultry. तर मी म्हटलं, तू बरोबर लिहिलायस का? गंमत अशी आहे की बऱ्याच वेळेला विनोदानी काही गोष्टी अशा घडतात आणि त्या परीक्षेमध्ये देखील कधीतरी रिफ्लेक्ट होतात, त्याचा उपयोग होतो कदाचित. आणखी एक छानशी आठवण आहे. एक एन्झाईम्सचं क्लासिफिकेशन येतं आपल्याला अभ्यासक्रमामध्ये. एन्झाईम्स या सबस्ट्रेट मॉलिक्यूलवर ॲक्ट होतात आणि तिथं त्या rate of chemical reaction accelerate करतात. ते बायोकॅटॅलिस्ट आहेत, they accelerate the rate of chemical reaction. तर या एन्झाईम्सचं एक स्वतंत्र शास्त्र आहे. एन्झाईम्स दोन प्रकारच्या रासायनिक फॉर्म्समध्ये आढळतात. एन्झाईम्स या शक्यतो जास्तीत जास्त प्रमाणामध्ये त्या प्रोटीन्स असतात आणि काही एन्झाईम्स या आर एन ए मॉलिक्यूल हा एन्झाईम म्हणून काम करतो, त्याला रायबोझाईम म्हणतात त्या प्रकारच्या एन्झाईमला. आता मजा अशी आहे की आमची कोचिंग, आमचं क्लास होत होता SAMARTH Biology TUTORIALS Latur, ते अगदी लातूरच्या एका कोपऱ्यात बाहेर होतं, राजीव गांधी चौकामध्ये तिथे. आणि एका विद्यार्थ्याने मला सांगितलं की सर म्हणाला, एन्झाईम कमिशननी दिलेली जी सहा नावं आहेत ती लक्षात ठेवण्यासाठी मी एक खूप छान नेमॉनिक्स बनवला आहे.
नेमॉनिक्स हा सब्जेक्टमध्ये बऱ्याच वेळा महत्त्वाचा भाग म्हणून येतो की आपल्याला काही कॉम्प्लेक्स कॉन्सेप्ट्स असतील ते लक्षात ठेवायचे असतील आणि इलेवन्थ आवर परीक्षेच्या आधी जर ते लक्षात ठेवायचे असतील तर या नेमॉनिक्सचा उपयोग होतो. मेडिकल एक्झामिनेशन्समध्ये देखील या नेमॉनिक्सची पुस्तकं असतात चक्क. उदाहरणार्थ आता जर आपल्या क्रॅनियल नर्व्ज आहेत, बारा क्रॅनियल नर्व्स, तर त्या लक्षात ठेवण्यासाठीचं एक फेमस निमॉनिक्स आहे, ते on occasion of tea party the attractive faces are girl visitors. On occasion of याच्यामध्ये पहिल्या तीन आल्या ऑल्फॅक्टरी, ऑप्टिक आणि ओक्युलोमोटर. टी पार्टी याचा अर्थ ट्रॉक्लियर किंवा pathetic. The attractive faces trigeminal abducens facial, are girl visitors auditory, glossopharyngeal, vagus आणि त्याच्यानंतर अँड हाऊसवाईज ॲक्सेसरी स्पायनल आणि हायपोग्लॉसल. तर या बारा क्रॅनियल नर्व्सचा हा एक नेमॉनिक्स आहे. नेमॉनिक्स बेस्ड लर्निंगवर माझे एक व्यक्तिगत मत असं आहे की आपण सब्जेक्टमधल्या काही कॉम्प्लेक्स नावं लक्षात ठेवण्यासाठी ते वापरायला ठीक आहे, पण नेमॉनिक्सच्या उपयोगाची सवय लागली तर बऱ्याच वेळाला त्या सब्जेक्टमध्ये असणारं जे मूलभूत विज्ञान आहे ते दुर्लक्षिलं जातं, त्याच्याकडे लक्ष राहत नाही, म्हणून त्याचा अगदी मिठासारखा वापर करावा लागतो. तर त्या विद्यार्थ्यांनी एन्झाईम कमिशनची जी सिक्वेन्स आहे सहा एन्झाईम्सची, तर ती लक्षात ठेवण्यासाठी एक नेमॉनिक्स बनवलं होतं. तो म्हणाला, सर मी एक नेमॉनिक्स बनवलं आहे एन्झाईम्स लक्षात ठेवण्यासाठी, त्यांची ना त्यांचा क्रम लक्षात ठेवण्यासाठी. तर तो म्हणाला, ओझा सरांची ओझाची ट्युशन हाय लईच इथून लांब, ऑक्सिडो रिडक्टेज ट्युशन ट्रान्सफरेज हाय, आमच्याकडे मराठवाड्यामध्ये आहे न म्हणता हाय म्हणतात तसं. तर ओझा सर ओझाची ट्युशन हाय, हायड्रोलेज लईच इथून लांब, लायेज, आयसोमरेज आणि लायगेज. तर असं एक निमॉनिक्स त्यांनी लक्षात ठेवलं होतं, बनवलं होतं. अर्थात मी ते त्याचं नाव घेऊन सांगायचो बऱ्याच वेळेला त्या त्याच्यानंतरच्या काही बॅचेसमध्ये. पण ही एक गंमत आहे. बऱ्याच वेळाला विद्यार्थी येतात, ते देखील बऱ्याच वेळाला काही मजेशीर विनोदांमधून देखील त्यांच्या आयडियाज शेअर करतात. हा एक संवाद शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा ही एक निखळ गंमत असते.
याच्यातून शिक्षकाला देखील शिकता येतं. प्रत्येक वेळेला विद्यार्थ्याला शिकवताना शिक्षकाच्या आत असलेला शिक्षक हा नव्याने घडत जातो, तो नव्याने तयार होत जातो. म्हणून जे कृष्णमूर्ती म्हणायचे, Jiddu Krishnamurti, to teach something or to tell something is to learn it again. ते पुन्हा नव्यानं शिकणं आहे. Thank you, धन्यवाद. मी लक्ष्मी Raman Oza आणि आपण पाहताय शिकू या NEET.